Hey guys, welcome and welcome back to a new vlog. कशा आहेत सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदीच असाल. तर तुम्ही म्हणत असेल ही मागच्या साईडला मोबाईल घेऊन काय करते, तर मम्मी ना I don't know, mummy आज मागे येऊन गाडीमध्ये बसल्या. असं वाटते की मम्मीचा मूड आज ऑफ झालेला आहे. तर ना मी जस्ट नाव क्लासमधून आत्ताच माझा आज पेपर होता, सिविक्स आणि ह्याचा पेपर बघता ते कंप्लीट क पेपर त्यांनी देऊन म्हणजे लर्निंग वगैरे सगळं करून मी आले. मी बघितलं मम्मी मागे, म्हणजे खिडकीतून बघितलं की मम्मी गाडीत बसली आहे वाटतं. तर मग पटकन मोबाईल तिथं चार्जिंगला होता, पटकन घेतला आणि पळत आले. मी म्हटलं ही मागे का बसली? आणि आज ना मी तुम्हाला दाखवू का, एक मिनिट, ही मम्मीचा लेटरचा ना मी ड्रेस घातलेला आहे, जो की मी मीशोवरनं मागवलेला. इतका सुन मस्त आहे ना, एकदम असं कापडसुद्धा एकदम सुंदर असं सॉफ्टमध्ये आहे, अं, जास्त हे नाही आहे, जास्त लेअरवाला नाही, एकदम सिल्क लेअरमध्ये. आणि ही इथं काय करते फर्स्ट ऑफ ऑल ते जाऊन बघूया. इधर क्यों आए हो?
लगेच माझ्या मागून यायची काय गरज होतं काय? बसले होते ना थोडा वेळ जरा निवांत.
मम्मी वास येतोय गाडीचा.
गाडी उन्हात तापले ना त्याच्यामुळे.
ही बघा इकडे येऊन बसले.
का आलीस तू? मी बसले होते थोडा वेळ इथं जरासं निवांत. फोन पण घरात ठेवून आले होते मुद्दामच, तर लगेच घेऊन आलीस मागून, लगेच शेंडी पाहिजेतच. क्लासवरून कधी आलीस?
जस्ट नाव आत्ता आले, मग मला मोबाईल दिसला मागे आणि तू दिसलीस गाडीत. मग म्हटलं असंच जाऊन व्हिडिओ बनवूया, ही का मागे बसले म्हणून.
मला ना आज मूडच ऑफ झाला दुपारपासून ना. अ, काही लोक असे आहेत की नाही, ते जरासं खाली कर की तिकडे कुठं लक्ष पण नसते. काही लोक असे असतात, अगं पडली असतीस.
मम्मी
काही लोक असे असतात ना, मी जरा काय आनंदी दिसले की नाही त्याच्यावरती भस्कन पाणी ओतणार आहे ना, एवढी लोक आहेत की नाही. तर असा डोक्याला ताप झालाय, ताप सगळा नुसता. जरा अ, निवांत म्हटलं आता दोन दिवस झाले थोडंसं छान पण वाटायला लागले, थोडंसं काहीतरी होतंय, चांगल्या गोष्टी घडतायत असं थोडंसं वाटलं की नाही लगेच येऊन त्याच्यावरती विरजण घालणार आहे. एवढी लोकं आहेत की नाही, एवढासा राग यायला लागलाय मला. चांगलं झालेलं बघवतच नाही. त्याच्यामुळं मग म्हटलं आज की नाही थोडंसं, मी तुम्हाला सकाळी पण बोलले होते, मी राग आला किंवा असं काहीतरी झालं की नाही मी थोडंसं असं अ, एकांतात बसते. तर असं थोडंसं की नाही आता म्हटलं अ, गप एका ठिकाणी जाऊन न बसलेलं बरं, कारण की अ, भक्तीचं हे ना स्टँड नाही आलीस, पळत पळत आलीस का?
नाही, मी पळत पळत आले.
पळत पळत अशी यायची काय गरज होती एवढं पळत पळत? तर ना अ,
ये मेरी गाडी है.
आई ग, हे बघा मी असं येऊन ना भूतासारखी बसले गाडीत. केली एक मिनिट.
ना बी- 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 असं झालं बघ. अशी माझी मम्मीचा आज घरातलं रूप आहे.
आता घरात कसं असणार, घरात असंच असते. तरी टी शर्ट होतं ते काढलं, आणि कारण की इथे मागे ना माशाची गाडी वगैरे आलेली, माणसं भरपूर होते, मग म्हटलं टी शर्ट आणि पॅन्ट नको घालायला.
मी आज मम्मीच्या लेटरचं नाव शर्ट घातले.
वाढदिवसाला, माझ्या वाढदिवसाला घालायचं म्हणून व्हाईट कलरचं टी शर्ट ऑनलाईन मागवलेलं होतं हे. आणि पंधरा डिसेंबर अजून किती लांब आहे बघा, आज पाच तारीख आहे.
अगं आज पंधरा डिसेंबर नाही, पाच डिसेंबर आहे ना मग.
पाच डिसेंबरलाच घालून हे करून टाकले. तर गरम पण व्हायला लागले कारण की गाडी दिवसभर तापले.
असंच
आज सगळं आवरायचं आहे घरातलं, जसं तसं सगळं पडलंय. दुपारी आज झोपले पण नाही, आज मूडच ऑफ झाला. लाईव्ह संपल्यानंतर ना थोडंसं दोन तीन कॉल झाले ना, त्याच्यानंतर ना सगळा मूडच ऑफ झाला.
मी जाऊन झोपणार आहे आता. मी आता जाऊन झोपणार आहे,
जा झोप जा.
कारण सकाळी सकाळी ना लई लवकर उठते. तरी पण मी रोज साडेचारला उठत होते, तर पप्पा मला ओरडले एवढं लवकर उठून काय करते, साडेसहाला रिक्षा येते. पप्पा म्हणजे साडेपाचला उठायचं, आंघोळ अर्धा तासमध्ये करायची आणि एक तास पटकन आवरायचं.
हां, साडेसहाला रिक्षा येते, पा साडेपाचला उठायचं, एक तास.
अर्धा तासात आंघोळ करायची आणि बाकीचं आवरायचं अर्- एक तासामध्ये.
हां हां बरं.
वन अँड हाफ आवर होते.
गाडीची किल्ली पहिला बाहेर घेते आणि मग उतरते. गेल्या वेळेला असंच झालं, गाडीची किल्ली आतमध्ये राहिली आणि दरवाजा लॉक झाला.
हे बघते का
पुन्हा घरात जाऊन दुसरी किल्ली,
मम्मीची चप्पल बघ आमच्या गाडीतच आहे.
एक एक जोड मी गाडीतच ठेवते चप्पलचा, कारण की माझ्या चप्पलना कधी भर भरोसा, माझ्या चप्पलांचा भरोसा नसतो.
कुठे कुठे असतील ते सांगता येत नाही बा.
हे एक असं मी
हिची चप्पल मम्मीची कुठे कुठे असेल ते मला सांगता येत नाही, उघडे घातले.
मम्मीकडे तिकडं मी स्टॉकला ठेवले, ताईकडे ठेवलेत, गाडीत असतोय, घरातले वेगळे, डेली घालायचे वेगळे, हे असं वेगळं वेगळं उद्दाम ठेवते. कारण की माझी चप्पल ना एकदम बारीक बारीक पट्ट्याची वगैरे असे असतात ना, त्याच्यामुळे त्याची काही गॅरंटीच नाही, कधी दगा देतील कुठे, त्याच्यामुळे ना
आणि ती बरोबर, आणि ती मम्मी तर का नाही बरोबर मॅच होणार आहे असेच कप हे ठेवून ठेवते. आता ह्याच्यावर बरोबर ते मॅच होणार ते आपल्यापाशी ठेवते. म्हणजे आता जी साडी बिडी नेसायची असली ना ती चप्पल बिप्पल आता गावाकडे ठेवून आले, पण तिकडे गेले ही साडी नेसते ना कधी कधी, शर्ट पॅन्ट इकडे घालते म्हणून सँडल मावशीकडे पण.
इकडे बूट आहेत. गप ग बाई, मला ना असं वाटायला लागले की नाही आज चांगला दिवस गेला की वाईट दिवस गेला तेच काही कळेना झाले. काय झालं होतं माहिती आहे का, गप ना, तर ना लॉक कर गाडी, लॉक कर. तर मी ना लाईव्ह स्टँड आणले नाही, त्याच्यामुळे हात काय असा एवढा लांब जात नाही. गप ना,
मी वाजवते.
तिला वाजवायला मजा वाटते. तर मी मी सकाळी आज सकाळी सकाळी कोणाचं तोंड बघितलेलं काय की आज तोंड कोणाचं तरी विचित्र बघितलं असणार आहे, त्याच्यामुळे दिवस खराब गेला. आणि का कशासाठी ते पण सांगते. फक्त थांबा एक मिनिट, मोबाईल पाडशील.
भक्ती दगड दे काय, भक्ती दगड दे, दगड दे. इथं असं दगड लावते गाडीवरती, आपण फोन ठेवूया. स्टँड घेऊन आली नाहीस काय नाहीस. तर ना भक्तीला ना घरात मी नसले की नाही असं म्हणजे दारातूनच ओरडायला चालू करते. दगड मार म्हटलेलं नाही. अगं बाई गाडी जाईल आतमध्ये, एवढा मोठा दगड केवढा.
हा बसते.
अगे चेपेल, एवढा मोठा कशाला, बारका छोटावाला मोबाईलच्या तिथे साईडला साईडला ठेवायला, म्हणजे मोबाईल टेकवून ठेवायला, मोबाईल फोडायला नाही. लचकेल बाई, काय पोरगी आहे.
Sorry sorry.
कशाला जॅकेट घासायला घातलेस, गरम व्हायला लागले एकतर.
दगड नाही आहे मम्मी आपल्याकडं.
दगड नाही काय असं बिन दगडाचं कुठं आहे काय?
ना आता पकडता येणार तसंच.
आहे असंच पकडू काय? तर झालं, तुम्ही चहा घेतलात काय? तर मी चिकटू नको, चिकटू नको, उठ हो बाजूला.
कोल्हापूरची
कोल्हापूरची मिरची, कोल्हापूरची मिरची आज ना दुपारी जेव्हा फोन आला तेव्हा बोलण्यात फुसकी झाली. आज मला बोलायचंच काय सुधरे ना. अशा लोकांचा फोन आणि मॅसेज वगैरे झाले, मूडच ऑफ झाला. कारण की आपल्या लोकांना काय ना बोलू पण शकत नाही असं होतंय. बोलायचं खूप असतं पण बोलू शकत नाही, कारण की आम्हाला ते संस्कार दिलेले नाहीत.
आ गए.
बोलायचं तर एका कडेने सगळ्यांना तोडून टाकेन, पण नाही, आपल्या आईवडिलांनी असे संस्कार दिलेले नाहीत की कोणाला तरी पटकन काहीतरी बोलून त्यांची मनं दुखवायची, पण समोरचा व्यक्ती आमच्या मनाचा जरा पण विचार करत नाही. तर असो चला, त्यासाठी थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी मी इकडे मागे आले होते. तर पण हे आमचं आलं कार्टून माझ्या मागे मागे. हे बघा इकडे, पहिला ना गाडी लॉक करते. भक्ती पायावर टाकशील मॅडम, पायावर दगड टाकाल. एक अगोदरच असंच पाय मोडलेला आहे माझा, ते काय होईल माहिती आहे काय, उचलूनच न्यावं लागेल मला. एकतर वजन वाढलंय, कोण उचलून पण घेणार नाही. इकडे इकडे फेकू नकोस, तिकडे फेक, त्या ट्रकला मार.
ठेव की
नको आता जाऊया जाऊया चल. ते पप्पांचा आवाज यायला लागलाय गाडीचा. काढ तो दगड, काढ. अगं हिला पागल आहेस काय? हात पायावर टाकली माझ्या दगड. कशाला ते नाव वगैरे काय लिहायचं, सगळं धुळी बसले. परवा कसली चकचकीत गाडी धुवून कोकणातनं जाऊन आली, त्याच्यानंतर सगळी धूळ धूळ झाली. आणि आता जाऊया. लोकांना वाटतंय मला काही झालेलं नाही, चांगली गोष्ट आहे वाटतंय तर. फक्त हे घे फोन.
पण ना मी जे सांगते ना ते त्यांना खोटं वाटतंय. खिडकी उघडली वाटतं, बहुतेक पप्पा आले. पप्पा म्हणतील तुला किती वेळा सांगितले टेन्शन घ्यायचं नाही. गु टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन द्यायचं.
टम्या
टॉम्या तिकडं आहे.
मम्मी, आमच्या मम्मीना बटरफ्लाय कट मारलाय वाटतं. सो बॅक
नाही बाई, काय केस केस विंचरली नाही आहेत.
बटरफ्लाय तिकट
केस केस
थांब ना ग, समोर बघ यार, समोर
हे माणूस झोपलाय का काय ते
माणूस झोपला वाटतं,
असं चादर घेऊन काय ते
माणूस झोपलाय.
जिवंत आहे काय? थांब इकडे दे की एक मिनिट, जवळ जात नाही.
ए नाही बाई, ए नाही.
मागच्या बाजूला ना माणूस झोपलाय काय काय माहित नाही. तो बघा तिथे, आपण बघूया काय परिस्थिती आहे. आहे हलतो हलतो. तर ना इथं कोणतरी झोपले ना, म्हणजे कसं एकतर इथं ही एकदम खराब जागा आहे, म्हणजे गवत वगैरे उगवलेलं सगळं आहे, काटे वगैरे आहेत आणि सरळपैकी चादर वगैरे घेऊन झोपलाय तो, म्हणून त्याला म्हणजे असं धडकन चालू आहे का बघितलं, म्हणजे चादर वगैरे हलते काय, तर हलते. हाय हाय हलाले ना, श्वास घेतल्यावरती थोडं असं.
हाय हाय पोट हलाले. म्हणजे ते एक जणी मिमिकिंग करते ना ते गेला बघ.
गाडी लॉक झाली का बघ, नाही तर गाडीत जाऊन झोपेल. जा जरा दरवाजा बघून ये. इथं काय झाले माहिती काय, मागच्या बाजूला सगळा ओपन स्पेस आहे ना हा सगळा, तर संध्याकाळची एक तर ड्रिंकला बसतात खूप सारी लोकं, तर आमची खिडकी उघडायची पण काय सोय नसते. संध्याकाळची पोलिसांची गाडी जातात तरी पण काय फरक पडत नाही.
कुठे घाण वास किती मारायला लागते.
तर तर ना
मम्मीचं लक्ष बघ, लक्ष बरोबर घ्या.
लक्ष गेलं म्हणजे एवढं चादर वगैरे घेऊन झोपले आणि काय लक्ष जाणार नाही सांगते. <laughs> दोन शिंगा आलेत. तर चला जाऊया,
उसाचे ट्रक आता आमच्या दारात लई जातात, लई म्हणजे लई. पण इथं
तर चला चला पटपट पटपट चला जाऊया, चला जाऊया घरात.
इथं जास्त.
मिस्टर पण आलेत आणि हा व्हिडिओ एवढाच मूड ऑफ झालाय, त्याच्यामुळे आज काय व्हिडिओ बनवण्यात पण काय रस वाटेना झालाय. तर चलो जाऊया आता.
Bye.
Bye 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 bye.